STAR MARATHI DAILY NEWS.
महिलांवरील वाढते अत्याचार, गुंडराज, दहशत, बलात्कार, खून यांसारखे गुन्हे करून सुद्धा आरोपींना लवकर शिक्षा होत नाही. त्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने आज मंचर शहरामध्ये मुकजन आंदोलन उभारण्यात आले होते. यावेळी आंबेगाव तालुका पंचायत समिती सदस्य प्राध्यापक राजाराम बाणखेले, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेश भाऊ भोर, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख सुरेखा निघोट, राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष पूजा वळसे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष गणेश यादव, लोकनेते किसनराव बाणखेले, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक गणेश खानदेशे, सुरेश अण्णा निघोट, अरुण नाना बाणखेले, अमोल शेलार, शिवसेना उबाठा शहर प्रमुख विकास जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर युवक अध्यक्ष कुणाल बाणखेले, विशाल वाबळे, स्वप्नील बांगर, महेश घोडके, दत्तात्रय खानदेशी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, मंचर, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.